नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P V sir Rajmudra agri इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सुरू केलेली क्यूज आजचा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न आहे मृदाशास्त्र या घटकामधला. आणि मृदाशास्त्रामध्ये म्हणजे जमिनीसाठी आवश्यक असणारे जी काही अन्नद्रव्य आहेत त्या अन्नद्रव्यावरचा आजचा प्रश्न आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कारण की या घटकावरती हंड्रेड अँड टेन पर्सेंट मी तुम्हाला सांगतो आपल्या परीक्षेमध्ये प्रश्न असतो म्हणजे असतो. आता हा प्रश्न कोणत्या स्वरूपात विचारलेला आहे, त्याचं स्वरूप आपण काय आहे आणि त्याचं जे काही विश्लेषण आहे ते पद्धतशीररित्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असेल तर पाठीमागे सुद्धा आपण डेली एक प्रश्न क्यूज आपण घेतोय, डेली एका प्रश्नाचं विश्लेषण आपण घेतोय, जेणेकरून मागचेही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुमची जी काही लिंक आहे ती लिंक तुम्हाला लागेल. जेणेकरून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय मित्रांनो, आपला व्हिडिओ हे रोज एकाच टायमिंगमध्ये पडेल. जे टायमिंग असेल मी तुम्हाला उद्याच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगेल की तो टायमिंग असेल आणि त्याच टायमिंगमध्ये रोज आपला जो काही हा क्यूजचा व्हिडिओ आहे तो यूट्यूबवरती सर्वांसाठी मोफत असेल. चला मग आजचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न कसा आहे, कोणत्या स्वरूपाचा आहे, तुम्हाला याचं उत्तर येतं का ते आपण पाहूया आणि बरंच काही या प्रश्नासोबत आपण या प्रश्नाचं विश्लेषण करून घेऊया. आता बघा, हा जो काही प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न खूप सोपा आहे असं तुम्हाला वाटत असेल. आता बघा, यामध्ये प्रश्न अगोदर वाचून घेणं खूप महत्वाचं आहे, प्रश्न समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आता याच्यामध्ये बघा, प्रश्नाचं जे काही स्वरूप आहे, प्रश्न जे काही आहे, कोणता प्रश्न आहे बघा की तेलबिया जी काही ऑइल सीड आहेत किंवा जी काही कडधान्य आहेत, आपण जी काही तेलबिया पीक म्हणतो आणि जी काही कडधान्य पीक म्हणतो, यांच्यासाठी चौथ्या क्रमांकाचे सर्वात महत्वाचे पोषक तत्व कोणतं आहे असं सांगितलं गेलेलं आहे. मग यामध्ये यांनी काय सांगितलंय की चौथ्या क्रमांकाचं नत्र, स्फुरद आणि पालाश. लक्षात आलं, एकूण जी काही अन्नद्रव्य आहेत त्या अन्नद्र अन्नद्रव्यापैकी नत्र, स्फुरद आणि पालाशच्या नंतर चौथ्या क्रमांकाचं जे काही अन्नद्रव्य आहे ते कोणतं आहे असं हे परीक्षेमध्ये प्रश्नामध्ये असं विचारलेलं आहे. तर मग हा प्रश्न जे आहेत मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती प्रश्न दाखवले, मी ऑप्शन दाखवलेले नाहीयेत, ऑप्शन सुद्धा दाखवणार आहे दुसऱ्या स्लाइडवरती आहे. तत्पूर्वी तुम्ही जर तुम्हाला जर जी काही नवीन काही आणखी गोष्टी पाहिजे असतील, नोट्स पाहिजे असतील किंवा लेक्चर पाहि पाहिजे असतील तर तुम्हाला हे agri and geography by P V sir हे ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागेल. आणि ॲग्रिकल्चरसाठी तुम्हाला ग्रामसेवक असेल, कृषीसेवकसाठी तुम्हाला at the rate agri study exam हे टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करावं लागेल. तर तुम्हाला सगळ्या माहिती ॲग्रिकॉससाठी महाराष्ट्रामध्ये कुठेही कुठलाही चॅनल जॉईन करायची आवश्यकता भासणार नाही. सर्व एका प्लॅटफॉर्मवरती महाराष्ट्रातलं सर्वात जुनं चॅनल आणि महाराष्ट्रातील सर्वात जुनी ॲग्रीची अकॅडमी जर कुठली असेल तर ती आपली आहे.
लक्षात आलं? त्याच्यामुळं आपण या प्रश्नाचं विश्लेषण करत असताना चार पाच पर्याय कोणकोणते दिले होते, I B P S न I B P S ला विचारलेला हा प्रश्न आहे, बघूया कोणकोणते होते. यामध्ये यांनी सांगताय नायट्रोजन, कोणता प्रश्न आहे, या नायट्रोजन एक ऑप्शन आहे, त्यानंतर पोटॅशियम एक आहे, मॉलिब्डेनम एक आहे आणि गंधक एक आहे आणि फॉस्फरस एक आहे. आता बघा यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं एन पी के म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश. नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे आणि पोटॅशियम आहे, बरोबर आहे. हे तीन हे प्रमुख आहेत. हे तर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आपण यांना घेऊ शकतो. राहिला विषय कोणता आहे, तीन अन्नद्रव्य आहेत, यांना आपण या अन्नद्रव्याला आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणू शकतो आणि ह्या अन्नद्रव्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्य असं म्हणू शकतो. सूक्ष्म म्हणजे खूप कमी प्रमाणात लागणार. मग यामध्ये हा हे तीन जे आहेत, एक, दोन आणि तीन, यांना आपण प्राथमिक अन्नद्रव्य म्हणतो. हा जो आहे चार नंबरचा गंधक, याला आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणतो आणि हा जो तीन नंबरचा आहे याला सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो. म्हणून याचं उत्तर काय आलं पाहिजे, तर उत्तर आलेलं आहे गंधक. एकच ऑप्शन आहे, कारण की दुय्यम मधले जर आता एक्झामिनर आणखी प्रश्न कसा येऊ शकतो मित्रांनो, की नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस. ओके, आता याच्यानंतर आता याच्यामधला देण्याऐवजी जर जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहेत ते दुय्यम अन्नद्रव्य जर यांनी अजून राहिलेले जे दोन दिले असते तर थोडंसं प्रश्नामध्ये क्वालिटी वाढली असती आणि विद्यार्थी कन्फ्युजन झाले असते. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला सहज कळालं की याचं गंधक आहे. आता गंधक का आहे याच्यावरती आपण अभ्यास करू या प्रश्नाचं विश्लेषण करत असताना. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता हे जी वनस्पती आहे, वनस्पतीबद्दल मी सर्व डिटेल सांगतो तुम्हाला, हे खूप महत्वाचं आहे, हे व्यवस्थितरित्या ऐका मित्रांनो काय आहे ते. आता बघा आपण काय म्हणतो की एक शास्त्रज्ञ होऊन गेला जे डॉक्टर डॅनियल इस्रायल ॲरेनॉन म्हणून, आपण फक्त पुस्तकामध्ये ॲरेनॉन हेच नाव ऐकलं, परंतु हे अमेरिकन शास्त्रज्ञ होते. आता अमेरिकन शास्त्रज्ञ जे आहेत यांचं नाव आहे डॉक्टर डॅनियल इस्रायल ॲरेनॉन. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे दहा मध्ये यांचा जन्म झाला आणि वीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये यांचं मृत्यू झाला. परंतु यांनी काय केलं मित्रांनो तुम्हाला सांगतो, यांनी ज्यावेळेस यांचं हे शास्त्रज्ञ आहेत हे आपल्याला जी वनस्पतीला आवश्यक असणारी जी काही सोळा अन्नद्रव्य आहेत हे सोळा अन्नद्रव्ये या शास्त्रज्ञांनी शोधून दिलेले आहे. परंतु ह्यामध्ये एक लक्षात ठेवायचं आहे, अमेरिकन वनस्पती शरीरशास्त्रज्ञ आहे हा, यांनी वनस्पती वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण प्रक्रियेवरती महत्त्वपूर्ण संशोधन केलं आणि जे काही प्रकाश संश्लेषण क्रिया आहे याच्यावर संशोधन केल्यानंतर यांना नाईन्टीन सेव्हन्टी थ्री मध्ये म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये यांना पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. ते म्हणजे नॅशनल मेडल ऑफ सायन्स हा पुरस्कार देण्यात आलेला होता. आणि यामध्ये एकोणीसशे चोपन्न मध्ये यांनी सांगितलं, एकोणीसशे चोपन्न मध्ये सांगतो मित्रांनो, एकोणीसशे नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये एकोणीसशे चोपन्न मध्ये लक्षात आलं? एकोणीसशे चोपन्न साली एकोणीसशे चोपन्न साली यांनी सोळा अन्नद्रव्य वनस्पतीसाठी अत्यंत आवश्यक आहेत असं यांनी सांगितलं. म्हणजे महा जे काही संशोधन यांनी असं केलेलं आहे की वनस्पतीला आवश्यक असणारी जी काही अन्नद्रव्य आहेत हे अन्नद्रव्ये कुणी शोधून काढली, तर आपण असं म्हणू शकतो डॅनियल इस्रायल ॲरेनॉन या शास्त्रज्ञांनी शोधून काढले. कधी काढले? नाईन्टीन फिफ्टी फोर मध्ये काढलेले आहे. आता यांनी संशोधन केलं परंतु याला मान्यता निकष नव्हते. मग यांनी तीन निकष ठेवले होते मित्रांनो. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो कोणते तीन निकष ठेवले होते. पहिला निकष असा होता, जर तो अन्नद्रव्य आहे तर त्याला अन्नद्रव्य का म्हणावं. मी एखादं सांगू शकतो, एखाद्या दगडाचं नाव घेऊ शकतो किंवा एखाद्या खनिजाचं नाव घेऊ शकतो आणि हा पण अन्न घटक आहे असं म्हणू शकतो. किंवा त्यावेळेस हे सोळा होते, परंतु यामध्ये सोडियम असेल, सिलिकॉन असेल किंवा कोबाल्ट असेल. सोडियम, सिलिकॉन आणि कोबाल्ट हे नव्हते, कारण की अलीकडच्या कालखंडामध्ये यांना सहाय्यक अन्नद्रव्य म्हणून आपण घोषित केलेलं आहे. लक्षात आलं? सिलिकॉन असेल, सोडियम असेल आणि कोबाल्ट असेल, हे सोळा व्यतिरिक्त हे तीन सहाय्यक अन्नद्रव्य आहेत, हे लक्षात ठेवा. आता मी सोळा अन्नद्रव्य, परंतु यापैकी ज्यावेळेस एखादं अन्नद्रव्य म्हणून आपण घोषित करतो त्यावेळेस ॲरेनॉन साहेबांनी या ठिकाणी तीन निकष यांनी दाखवले. पहिला निकष यांनी सांगितला, जर तो घटक अनुपस्थित असेल तर वनस्पतीची वाढ किंवा तिचे जीवनचक्र सामान्य पूर्ण सामान्यपणे पूर्ण होऊ शकत नाही. काय सांगितलं? जर एखादा घटक त्यांना तो अन्नद्रव्य नसेल, तो घटक, आता समजा मी एखादा घटक संशोधित केलेला आहे, परंतु तो घटक त्या त्या वनस्पतीला दिल्याशिवाय तो वनस्पती पूर्ण करू शकत नाही, त्याचं जीवनकाळच पूर्ण होऊ शकत नाही, तर त्याला आपण काय म्हणू शकतो? पहिलं निकष हा आहे, तो त्याच्याशिवाय पूर्ण होणार नाही. दुसरं निकष काय सांगतंय? तो घटक विशिष्ट आहे आणि त्याऐवजी दुसरा कोणताही घटक वापरता येत नाही. लक्षात आलं? कोणताही घटक वापरता येत नाही असं सांगितलं. तिसरं सांगितलं, तो घटक वनस्पतीच्या चयापचय प्रक्रियेत थेट भूमिका बजावतो. जर हे तिन्ही क्रायटेरिया एखादा घटक पूर्ण करत असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो? त्याला काय म्हणू शकतो आपण? तर तो अन्न घटक आहे असं आपण म्हणू शकतो. आणि जे काही सोडियम असेल, कोबाल्ट असेल किंवा यामध्ये सिलिकॉन असेल, सोडियम असेल, कोबाल्ट असेल, सिलिकॉन असेल, हे अलीकडच्या कालखंडामध्ये जे अन्नद्रव्य आहेत हे तिन्ही निकष पूर्ण करतात, म्हणून त्यांना सहाय्यक अन्नद्रव्य आपण म्हणतो. बघा आता यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जे हवेद्वारे म्हणजे एअर हवेमधून आपल्याला कार्बन मिळतो आणि ऑक्सिजन मिळतं. हवेमधून जे वनस्पती हवेमधून काय शोषून घेणार आहेत तर कार्बन आणि ऑक्सिजन घेणार आहेत. तर जी काही पाणी आहे पाण्यामधून काय घेणार आहे? ऑक्सिजन आणि हायड्रोजन घेणार आहे. आता जमिनीमधून हे बाकीचे सर्व, यामध्ये नायट्रोजन आहे, यामध्ये फॉस्फरस आहे, इथं पोटॅशियम आहे, इथं कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. हे बघा, हे तीन जे आहेत कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर यांना दुय्यम अन्नद्रव्य म्हणतो. आणि हे जे तीन आहेत एन पी के नत्र, स्फुरद, पालाश यांना प्राथमिक अन्नद्रव्य म्हणतो. या ठिकाणी झिंक आहे, कॉपर आहे, आयर्न आहे, त्यानंतर मॅग्नेशियम आहे, मॅग्नीज आहे, त्यानंतर बोरॉन आहे, त्यानंतर मॉलिब्डेनम आहे आणि क्लोरीन आहे. हे जे आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात हे अन्नद्रव्ये खूप कमी प्रमाणात लागतात, म्हणून यांना सूक्ष्म अन्नद्रव्ये ह्या अशी उपाधी दिलेली आहे. कोणतं अन्नद्रव्य? सूक्ष्म अन्नद्रव्य, खूप कमी प्रमाणामध्ये, म्हणजे सर्वात जास्त लागणारी हे एकूण सहा अन्नद्रव्ये आहेत, एक लक्षात ठेवायचं इथं. आणि दुय्यम प्रमाणामध्ये लागणारी, त्याच्यानंतर हे लागणारी हे तीन आहेत, यांना आपण दुय्यम म्हणतो. प्राथमिक, दुय्यम आणि सूक्ष्म हे असे अन्नद्रव्य आहेत मित्रांनो. हे ॲरेनॉन यांनी शोधून काढलेले. आपल्या प्रश्नाच्या आपण उत्तराकडे जाऊया आता. आता तुम्हाला हे कळालं की ॲरेनॉन यांनी साहेबांनी एकोणीसशे चोपन्न मध्ये सोळा अन्नद्रव्य जी काही संशोधित केलेले आहेत, सोळा अन्नद्रव्य संशोधित करण्यासाठी तीन निकष ठेवलेले होते. ते तीन निकष तुम्हाला मी सांगितले. हे सोळा अन्नद्रव्य कोणकोणते आहेत? यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फेट, झिंक, तांबे, क्लोरीन वगैरे वगैरे. ओके, हे अन्नद्रव्य आहेत आणि याचेच आपण जे काही प्रश्न आहे त्याचं विश्लेषण आपण करूया. आता बघा, सर्वप्रथम आपण या पर्यायामधलं जे काही नत्र आहे त्याला नायट्रोजन आपण म्हणायला लागतो, तो त्या अन्नद्रव्याबद्दल आपण बघूया. नायट्रोजन हे प्राथमिक पोषक तत्व आहे, म्हणजे याच्याशिवाय वनस्पतीची वाढ होऊ शकत नाही मित्रांनो. मग यामध्ये नायट्रोजन हे प्राथमिक प्रायमरी पोषक तत्व आहे आणि वनस्पतीच्या वाढीसाठी आणि विकासासाठी अत्यावश्यक आहे. हे जर नसेल तर याची जागा दुसरं कोण घेऊ शकणार नाहीये. वाढी वाढीसाठी आणि याच्या विकासासाठी हे अन्नद्रव्य महत्वाचं आहे. अमिनो आम्ल असेल, प्रथिने असेल आणि क्लोरोफिल असेल या घटकाचा मुख्य भाग आहे. नायट्रोजन हे वनस्पतीच्या एकूण उत्पादन क्षमतेसाठी सर्वाधिक महत्वाचे तत्व मानले जाते, लक्षात ठेवा. म्हणून हे जे अन्नद्रव्य आहे, जे काही युरिया खताची गोणी आहे, नायट्रोजन आपण युरिया खत जे आहे, आता नॅनो युरिया एक आलाय बघा, नवीन संकल्पना आहे नॅनो युरिया. अगोदर आपल्याला युरिया खत भेटायचं, युरिया खतामध्ये नत्राचं प्रमाण किती असतं तर त्यामध्ये सेहेचाळीस टक्के नत्र असतं मित्रांनो, लक्षात ठेवा. किती टक्के असतं? सेहेचाळीस टक्के नत्राचं प्रमाण असतं. युरियामध्ये नत्राचे प्रमाण किती, नायट्रोजनचं प्रमाण किती, तर सेहेचाळीस टक्के असतं. नॅनो युरिया ही संकल्पना आहे. जर नॅनो युरिया समजून घ्यायचं असेल तर युट्यूबवर एक व्हिडिओ आहे, फक्त आणि फक्त नॅनो युरियाबद्दलच आहे, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. अलीकडच्या कालखंडामध्ये लिक्विड आहे, फवारायचं आहे ते, हे डायरेक्ट दिलं जातं आणि काही काही मिनिटामध्ये हे पूर्ण विरघळून जातं हे युरिया खत. त्यामधून आपण हे नायट्रोजन मिळू मिळू शकतं वनस्पतींना, नत्र मिळू शकतं. आता पोटॅशियम आहे, पोटॅशियम बघा, पोटॅशियम वनस्पतीमध्ये पाणी शोषण एन्झाईम सक्रियता, प्रकाश संश्लेषण यासारख्या विविध जैविक क्रियामध्ये महत्वाची भूमिका निभावतो. वनस्पतीजन्य आरोग्यासाठी आणि उत्पादनासाठी दुसरे किंवा तिसरे महत्वाचे तत्व मानले जाते. एक नंबरला आपण कोणतं म्हटलंय? नत्र म्हटलंय. दोन नंबरला ह्याच्यामध्ये नत्र स्फुरद आणि पालाशमध्ये काय आहे? स्पर्धा आहे. याला आपण काय म्हणू शकतो? दुसरं किंवा ह्याला तिसरं म्हणू शकतो. आणखी ठरलेलं नाही दुसरं स्फुरद महत्वाचं आहे का पालाश महत्वाचा आहे, पण एक नंबर ठरलेला आहे की नत्र हे महत्वाचं अन्न घटक आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर महत्वाचं बघा, यानंतर मॉलिबडेनम, मॉलिबडेनम म्हणू आपण याला किंवा मॉलिबडेनम म्हणा. आता बघा, मॉलिबडेनम हे सूक्ष्म पोषक तत्व आहे, ते फारच कमी प्रमाणामध्ये आवश्यक असते. म्हणजे हे सूक्ष्म आहे, म्हणजे सूक्ष्म जे कसं आपण हे कमी प्रमाणामध्ये लागतंय. ते नायट्रोजन स्थिरीकरण म्हणजे वातावरणामधले जे काही सेव्हन्टी एट नायट्रोजन आहे किंवा नायट्रोजन फिक्सिंग आपण म्हणतो, म्हणजे द्विदल वनस्पती जी आहेत त्यांच्या मुळावर ज्या काही गाट्या गाठी आहेत ते नत्र स्थिरीकरण केल्यामुळे होतं. हिमोग्लोबिन त्याच्या त्या गाठीमध्ये असतं, नारंगी रंगाचे आपल्याला पाहायला भेटतात आणि ते जे काही वातावरणातील नायट्रोजन आहे ते फिक्सिंग यानी की स्थिरीकरण करण्याचं काम ते करत असतात आपण म्हणू शकतो. यामध्ये कार्य करणार काही एन्झाईम कार्यासाठी आवश्यक असते. हे महत्वाचे असले तरी ते शीर्ष चार प्राथमिक पोषक तत्वांमध्ये येत नाही, म्हणून याला सूक्ष्म म्हणायचं. ह्याचं फक्त सूक्ष्म म्हणजे खूप कमी काम आहे, सपोर्टिंग काम आहे याचं, म्हणजे फक्त सपोर्ट करणं. लक्षात आलं, सपोर्ट करण्याचं काम आहे. त्यानंतर बघा, हे गंधक आहे, याला सल्फर असं म्हटलं जातं, गंधक किंवा सल्फर. मी तुम्हाला सांगितलं कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. हे जे कॅल्शियम आहे, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल आणि सल्फर असेल, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर, कॅल्शियम, एमजी आणि सल्फर हे तीन आहेत. लक्षात आलं, यांना आपण दुय्यम दुसऱ्या क्रमांकाचे म्हणू शकतो. पण दुसऱ्या क्रमांकाचे तीन आहेत, प्राथमिक क्रमांकाचे एन पी के हे तीन आहेत, बरोबर आहे. याला आपण एक नंबर म्हटलोय, याला आपण ह्याला दोन किंवा याला तीन म्हणतो. लक्षात आलं, दोन तीन म्हणजे ऑब्लिक, ह्या दोन्हीमध्ये हे दोन्ही तेवढेच महत्वाचे आहेत, म्हणून नंबर या ठिकाणी आपण देऊ शकत नाही, दोन तीन. मग ह्याच्यानंतर हे तीन झाले, मग ह्याच्यामधून आपल्याला चौथ्या क्रमांकाचं काढायचं आहे. मग हे कॅल्शियम काढू शकतो, मॅग्नेशियम काढू शकतो की सल्फर यानी की त्याला गंधक आपण म्हणू शकतो, हे काढू शकतो, ते बघूया. गंधक हे तेलबियांमध्ये आपल्याला दोनच गोष्टीसाठी विचारलंय, कडधान्यांमध्ये. आता हे तेलबिया आणि कडधान्य काय काम करतं? आपण तेलबियामधून तेल काढतो आणि कडधान्यामधून प्रोटीन्स आपण मिळवतो, म्हणजे प्रथिने आपल्या बॉडीसाठी आवश्यक असणारे जे काही प्रोटीन्स आहेत ते कडधान्यामधून आपल्या बॉडीला बऱ्यापैकी आपल्याला मिळू शकतं. मग यामध्ये या ठिकाणी बघा, हे अत्यंत आवश्यक आहे. कडधान्यामध्ये तेलबियामधील तेल वाढवण्यासाठी आणि कडधान्यामधील प्रथिने हे वाढवण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता असते, हे चौथ्या क्रमांकाचं जे काही सल्फर आहे त्याची आवश्यकता असते. आणि या व्यतिरिक्त काही अमिनो आम्ल असतील किंवा जीवनसत्व आहे, हे जे काही जीवनसत्व आहे हे याच्यामधून आपल्याला मिळू शकतात. ते क्लोरोफिल निर्मिती आणि प्रथिने व तेलाच्या संश्लेषणास मदत करते. म्हणून गंधक हे तेलबिया आणि कडधान्यासाठी चौथ्या क्रमांकाचं सर्वात महत्वाचं अन्नद्रव्य आहे. सोळा अन्नद्रव्यापैकी चौथ्या क्रमांकाचं कोणतं, तर हे आहे. लक्षात आलं? खूप महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं. आणि हे राहिला पाचवा ऑप्शन जे आहे फॉस्फरसचं दिलेलं आहे. फॉस्फरस हे ऊर्जेचे हस्तांतरण, प्रकाश संश्लेषण आणि पोषक तत्वाची हालचाल यासाठी आवश्यक आहे. हे सामान्यतः दुसरे किंवा तिसरे सर्वात महत्वाचे मानले जाते. लक्षात ठेवायचं. जे काही स्फुरद आहे हे स्फुरद आणि पालाश याच्यामध्ये दोन आणि तीन हे नीट लक्षात ठेवा. दोन आणि तीन ह्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं एक नंबरला नत्र म्हणा, स्फुरद दोन आणि तीन क्रमांक, स्फुरद पालाश दोन तीन क्रमांकाला कोणतंही घ्या तुम्ही, आणि चार क्रमांकाला हे गंधक आहे सगळ्यात महत्वाचं आपण म्हणू शकतो. लक्षात आलं? अशा पद्धतीनं हा प्रश्न होता मित्रांनो. आणि या प्रश्नामध्ये तुम्हाला अजून या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेलं आहे की याच्यावरती आपल्याला हे कुठून भेटतंय, अवेलेबल कुठून होते, प्लांटला प्लांट कोणत्या स्वरूपामध्ये हे घेते, प्लांट हे कोणत्या स्वरूपामध्ये घेते, लक्षात आलं? आता हे तू हे याच्यामध्ये आहे अमोनियम स्वरूपात घेत आहे किंवा नायट्रेट स्वरूपात घेत आहे. आता समजा हे नायट्रोजन आहे, आता भात पीक वेगळ्या स्वरूपात घेते, इतर पिकं वेगळ्या स्वरूपात घेत आहे. आता नत्रच दोन स्वरूपात वनस्पती घेतात, एक अमोनियम स्वरूपात घेतात आणि दुसरा नायट्रेट स्वरूपामध्ये घेतात. मग हे जे चार्ट आहे हे बाकीच्या आपल्या लेक्चरमध्ये मी डिटेल्समध्ये बोललेलं आहे. आता हे तुम्हाला कळालं असेल आणि असेच प्रश्न मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, हे प्रश्न खूप डेंजर आहेत. एक एक प्रश्न आहे आपल्याला कळायला लागेल नवीन काय आहे, तर नवीनच हे आहे मित्रांनो. आणि याच पद्धतीने आपण घेतोय. सांगितल्याप्रमाणे नवीन व्हिडिओ पहिल्यांदा तुम्ही हा पाहत असेल, तुम्हाला पहिल्यांदाच हा व्हिडिओ भेटत असेल तर पाठीमागे झालेले सुद्धा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा आणि दररोज पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, जेणेकरून ग्रामसेवक परीक्षा म्हणजे जिल्हा परिषद भरती होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र कृषी विभागाची जी काही कृषी सेवक सहाय्यक कृषी अधिकारी म्हणू आपण या नवीन नाव, त्याची परीक्षा होणे आहे. म्हणजेच आपल्याला ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी हे दोन्ही परीक्षा आपल्याला देता येईल. तसेच पशुसंवर्धन खात्यामधील जे पशुधन पर्यवेक्षक हे पद आहे, अत्यंत महत्त्वाचं पद आहे, याची सुद्धा आपल्याला परीक्षा देता येऊ शकते. त्यामुळं माझ्यासोबत राहा, यूट्यूब आपलं ॲप असेल, यूट्यूब असेल किंवा टेलिग्राम चॅनल असेल. काही अडचण असेल अभ्यासासंदर्भात मित्रांनो, डायरेक्ट तुम्ही बॅचला जरी नसाल तरी तुम्हाला या ठिकाणी एक शिक्षक म्हणून ह्या जी काही गोष्टी आहेत या सर्व या ग्रामसेवक, कृषी सेवक वगैरे वगैरे जी काही भरती आहे, स्पर्धा परीक्षा आहे, या संदर्भामध्ये माहिती दिली जाईल. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटूया उद्याच्या क्यूजमध्ये. उद्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, उद्या भेटूया, वाट पहा मित्रांनो. धन्यवाद, thank you.